श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा, मनासारख्या गोष्टी घडत नाही, मिळत नाही म्हणून निराश होऊ नकोस, डगमगू नको. स्वतःशी नेहमी प्रामाणिक राहा. माझ्या अखंड नामस्मरणात राहून आपले कार्य करत राहा. मग बघ तुला माझी प्रचिती येते की नाही. जीवनाच्या व आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी तुझ्या सोबत असेल. बाळा, घाबरू नकोस, कारण देव तुझी चरणाशी आलेली भक्तीने केलेली प्रार्थना कधीही अस्वीकार करणार नाहीत. तुला कोणाकडे रडण्याची वेळ येणार नाही, कारण देव सतत तुझ्या सोबत आहे. स्वामी म्हणतात, अहंकार आणि गैरसमज यामुळे माणूस महत्त्वाच्या गोष्टीपासून दूर राहतो. गैरसमज सत्य ऐकू देत नाही आणि अहंकार सत्य पाहू देत नाही. तुम्ही जर या मताशी सहमत असाल तर होय स्वामी, मी सहमत आहे अशी कमेंट करायला विसरू नका. स्वामी म्हणतात, बाळा, देवापेक्षा कर्माची भीती बाळगावी. एक वेळेस देव आम्ही माफ करू, पण कर्म तुला माफ करणार नाहीत. म्हणून निरंतर चांगले कर्म करा. आयुष्यात तुम्ही जितके चांगले कर्म कराल तितके जीवन उन्नतीकडे वळवल्या जातील. कितीही मनुष्यांनी, कितीही माणसांनी जीवनातून काही खऱ्याचं खोटं केलं आणि खोट्याचं खरं केलं तरीही ती वेळ नक्कीच येते ज्यावेळेस सत्य पुढे येऊन खऱ्याचं खरं आणि खोट्याचं खोटंच ठरतं. बाळा, जर तुम्ही विचार करत असाल की ज्यांनी माझ्यासोबत इतके काही गैरव्यवहार केले आहेत, ज्यांनी माझे निरंतर मन दुखावले आहे आणि ते अहंकारी मात्र आज सुखी आहेत आणि मी मात्र दुखी आहे, तर या निराशेतून आणि पश्चातापातून मी तुला बाहेर काढण्यासाठी आलो आहे. त्यांनी ज्या चुका केल्या आहेत त्यांचे प्रायश्चित्त त्यांना घ्यावेच लागेल आणि वेळ आल्यावर तुला त्या सर्व गोष्टींचे योग्य फळ दिल्या जाईल जे तू चांगले कर्म केले आहे. देव म्हणतात, बाळा, मी तुला विवेक संपन्न बनवून या धर्तीवर पाठवले आहे. तू तुझ्या नशिबाचा स्वतः कर्तबगार बनावा अशी मी तुझ्याकडून अपेक्षा करतो. देव कधीच कुणाचे नशीब लिहित नाही. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर आपले विचार, आपले व्यवहार आणि आपले कर्मच आपले नशीब लिहितात हे लक्षात घ्या. जर तुम्ही चांगल्या कर्माकडे निरंतर वळत राहिलात तर तुम्हाला चांगलेच प्राप्त होईल. कधीही दुःखाचा आणि कष्टाचा सामना करावा लागणार नाही आणि जेही काही फळ प्राप्त होईल ते आनंदाने प्राप्त होईल. स्वामी म्हणतात, आज मी तुझ्या पुढे हा संदेश आणला आहे आणि तुझ्या आयुष्याची दिशा परिवर्तित करण्यासाठी माझा संदेश तुझ्यापर्यंत आला आहे. आयुष्यात घडून गेलेल्या वाईट गोष्टींना सारखे मागे वळून न पाहता भविष्यात समोर येणाऱ्या सुंदर गोष्टींना पाहावे. कदाचित याकरताच परमेश्वराने डोळे आणि शरीरात मागे न देता पुढे दिले आहेत हे ध्यानी धरा. जर तुम्ही पुढे चालत राहिलात आणि पुढे पाहत राहिलात तर तुम्हाला अनेक संधी प्राप्त होतील ज्या तुम्ही कधीही पूर्वी अनुभवलेल्या नाहीत. देव तुमच्यासाठी कार्य करू इच्छितात. जर तुम्हीही देवांचे आज्ञाधारक बाळ आहात तर श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जयकार करायला विसरू नका. नाम घोष लिहिताना मनापासून जय जयकार करा. तुम्हाला जेव्हा समोरचा काही अपेक्षेने कार्य सोपवतो, तुमच्यावर विश्वास ठेवतो, तेव्हा ती तुमची विश्वासाची खरी कमाई आहे आणि तो विश्वास कायम निभावणे हीच तुमची जबाबदारी आहे. जर तुमच्याकडे कोणी काही कार्य फार जबाबदारीने दिले आहे तर ते पूर्ण करण्याचे सामर्थ्य अंगात बाळगा आणि मग बघा तुमच्या जबाबदारी निभावल्याने तुम्ही स्वतःला किती आनंदी आणि पुढे पाहू इच्छिता. हे सर्व काही तुमची स्वप्ने पूर्ण करण्यात येतील, कारण जो व्यवहारात दक्ष राहून आपल्या विश्वासावर आणि आपल्या भगवंतावर विश्वास ठेवतो तो कधीही हार मानत नाही. स्वामी म्हणतात, बाळा, तू माझा प्रिय बाळ आहेस, म्हणून तुला अजून एक काही सांगू इच्छितो. ज्यांच्याजवळ स्वच्छ मन आणि निस्वार्थ असे माणुसकीचे धन असते त्याला प्रसिद्ध होण्यासाठी कोणत्याही पद, पैसा अथवा प्रतिष्ठेची गरज भासत नाही. स्वामी म्हणतात, बाळा, तू कर्म करताना थकू नकोस.
न हरता, न थकता, न थांबता प्रयत्न करण्यासमोर कधीकधी नशीबसुद्धा हरतं. पाणी धावतं म्हणून त्याला मार्ग सापडतो. त्याप्रमाणे जो प्रयत्न करतो त्याला यशाची, सुखाची, आनंदाची वाट नक्कीच सापडते. बाळा, तुझे एक प्रयत्न तुला त्या दिशेने जिथे मोठे यश ठेवले आहे तिथे घेऊन जाईल. म्हणूनच प्रयत्न करत राहा, प्रयत्नात थांबू नकोस. तुझ्या दिशेने मोठे यश नक्कीच धावत येईल यावर विश्वास ठेव. तुझा देव तुझ्यासाठी कार्य करत आहे. देवांची आशीर्वादांची एक शृंखलाच जणू तुझ्या आयुष्यात येत आहे. एकामागून एक असे आशीर्वाद तुझ्यासाठी येत आहेत. आयुष्यात तुझ्या असे चमत्कार घडून येतील ज्यामुळे तू देवांचे आभार देखील मानशील. स्वामी म्हणतात, बाळा, कधी कधी काही गोष्टी तुम्हाला मनापासून स्वीकार करणे आवश्यक आहे. स्वतःला मोठे व्हायचे असेल तर इतरांच्या मोठेपणाचा स्वीकार करा. फक्त स्वतःचा विचार करणारे लोक फार थोड्या काळासाठी प्रगती करतात, पण जे सगळ्यांचा विचार करतात त्यांची प्रगती कायम होत राहते. जर तुम्हीही त्याच एक बाळातून एक आहात जे दुसऱ्यांची प्रगती होत असताना पाहू शकता आणि ती पचवू शकता, कारण त्यासाठी तुमचे मोठे आणि पवित्र मन असणे तितकेच आवश्यक आहे. देव म्हणतात, मी तुला खूप मोठ्या मनाचा मानतो आणि तू सर्वांसाठी ते प्रेम द्यावे अशी मी तुझ्याकडे अपेक्षा ठेवतो. स्वामी म्हणतात, बाळा, या जगात सर्वात जास्त वेळा जन्माला येणारी आणि सर्वात जास्त वेळा मृत्यू पावणारी जगात कोणती गोष्ट असेल तर ती म्हणजे विश्वास. जर कुणाचा कुणावर विश्वासच नसेल तर कितीही सांगण्यात काहीही अर्थ उरत नाही. जेव्हा तुम्ही त्या गोष्टींवर विश्वास ठेवू लागता तेव्हाच तुमच्यासाठी कार्य होताना तुम्ही अनुभव करता. जर तुम्ही ज्या कार्यात मन लावले आहे तर तुम्ही विश्वास ठेवा की याच कार्यातून मला ती अधिकता, मला ती संपन्नता प्राप्त होणार आहे, तरच त्या ठिकाणी तुम्हाला विश्वासाने यश प्राप्त होईल. स्वामी म्हणतात, बाळा, किती कितीदा तुझ्या मनात ते कित्येकांच्यासाठी राग, द्वेष आणि मत्सर हेवे देवे ठेवू नका, कारण राग आल्यावर ओरडायला कधीच ताकद लागत नाही. राग आल्यावर खरी ताकद लागते ती शांत बसायला. लक्षात ठेवा, शब्द येतात हृदयातून पण अर्थ निघतात डोळ्यातून. जेव्हा तुम्ही मनापासून जर कुणावर प्रेम करता तर त्यांच्यावर राग आणि ओरडणे, त्यांचा द्वेष करणे हे नक्कीच टाळा. त्यामुळे तुमचे प्रेम आणि तुमचे नाते अधिक काळ टिकून राहण्यास मदत होईल. बाळा, जेव्हा तुमचे नाते तुम्ही टिकवू इच्छिता तर देवही तुम्हाला त्या नात्यातून ते प्रेम देऊ इच्छितात. पण तुम्हीही त्या ठिकाणी जेव्हा तुम्हाला खूप काही असा सामना करावा लागतो जो तुमच्या मनाच्या विरोधात होतो, तेव्हा संयम ठेवा. स्वामी म्हणतात, किती क्षणाचं आयुष्य असतं, आज असतं तर उद्या नसतं. म्हणूनच ते हसत हसत जगायचं असतं, कारण इथं कुणी कुणाचं नसतं. जाणारे दिवस जात असतात, येणारे दिवस येतच असतात. जाणाऱ्यांना जपायचं असतं, येणाऱ्यांना घडवायचं असतं आणि जीवनाचं गणित सोडवायचं असतं. बाळा, जर या गणितात चुकलास तर प्रत्येकदा चुकत जाशील. त्यासाठी या गणितात पक्का हो. आपली नाती जपणे सुरू ठेव. ज्यांच्यावर तू मनापासून प्रेम करतोस त्यांना प्रेम देणे सुरू ठेव. त्यांचे खूप काही प्रेम तुला प्राप्त होईल आणि तुझ्या मनातील त्या सर्व काही शंकांचे निरसन देखील होईल. तुम्हाला ते प्रेम हवे हवेसे वाटते तेव्हा तुम्हीही ते प्रेम देण्यासाठी तत्पर व्हा. ज्यांच्या मनाला काही दुखापत झाली आहे त्यांना आज मी या संदेशाच्या माध्यमातून सांगू इच्छितो की ज्यांच्या मनाला ती दुखापत झाली आहे तेव्हा आता काही असे क्षण देव तुमच्याकडे पाठवू इच्छितात ज्यामुळे त्या दुखावलेल्या मनाला सुखाचा, आनंदाचा क्षण प्राप्त होणार आहे. देव त्यांची ती इच्छा पूर्ण करणार आहेत. ज्यांना त्यांनी दुखावले होते ते आता स्वतः येऊन त्यांच्याकडे ती माफी मागणार आहेत, त्यांच्यासाठी ते प्रेम ओतणार आहेत. तेव्हा निश्चिंत राहा, काळजीमुक्त राहा. तुमच्यासाठी सुखद अनुभव पुढे येत आहेत. तुमचे तुटलेले नाते परत आनंदासह तुमच्याकडे येत आहेत.
स्वामी म्हणतात, कधी कधी तुला मनासारखं जगायचं असतं. कधी तुम्हाला खूप प्रश्न पडत असतील की उद्या कसं होईल, उद्या काय होईल, जे जमेल ते मला जमेल का, आणि काही चुका झाल्या तर ते निस्तरेल काय? होय बाळा, शांतपणे विचार करून बघ. तू ज्या ठिकाणी चुका करत असशील त्या चुका करणे टाळ. ज्या ठिकाणी तुला क्षमा मागायची आहे त्या ठिकाणी क्षमा माग, कारण तुझे मन मोठे ठेव आणि मोठ्या मनात ईश्वराचा निवास आहे हे विसरू नको. स्वामी म्हणतात, बाळा, मी तुझ्याकडे असे नाते दिले आहे. आपली काळजी करणाऱ्या माणसाला गमावू नका. एखाद्या दिवशी जागे व्हाल तेव्हा कळेल की आपण मागील काळात अहंकारामुळे खूप काही गमावले आहे. तेव्हा जे काही मिळाले आहे त्याला जपणे सुरू ठेवा. तुम्ही स्वामी माऊलीचे प्रिय बाळ आहात, तर तुम्ही जास्तीत जास्त स्वामींचे नाम केले पाहिजे. लक्षात ठेवा, नामस्मरण कधीही कर्माचा त्याग करण्यास सांगत नाही. कर्माचा त्याग करून नामस्मरणाला काहीही अर्थ नाही. कोणी तुझे काहीही ऐकून घेत नसेल तर शांत राहा. विवेक बुद्धीने विचार करून निर्णय घेतला असशील तर त्या ठिकाणी तुझी फसवणूक होणार नाही आणि मी निश्चितच तुझ्या पाठीशी उभा आहे. जीवनात कोणतेही वळण आले तरी स्थिर राहा. अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. जेव्हा तुम्ही खूप काही विचार करून थकता तेव्हा तुम्ही स्वामीकडे या आणि स्वामींचे जितके श्रद्धेने नामस्मरण करता येईल तेवढे करा. तुम्ही कर्म करत जा, फळाची अपेक्षा न करता. असे कर्म करणे हे तुमचे कर्तव्य आहे आणि तुमच्या कर्माला योग्य फळ देणे ही माझी जबाबदारी आहे. तुमच्यासाठी एक मोठा आनंद येत आहे, ज्यासाठी तुम्ही प्रतीक्षा करत आहात ते दिवस लवकरच येणार आहेत. तुमच्या संघर्षाचा काळ या खूप काही काळापूर्वी होऊन गेला आणि आता इथून पुढे पुढील हप्त्यात तुमच्यासाठी ते अविश्वसनीय आशीर्वाद येत आहे, ज्याची प्रतीक्षा करून तुम्ही फार काळापूर्वीच ते सोडून दिले होते. त्याची प्रतीक्षा करणे तुम्ही थांबवली होती, पण देव तुमची प्रार्थना ऐकून तुमच्यावर प्रसन्न आहेत आणि ते आशीर्वाद वर्षाव करण्यासाठी देव तुमच्यापर्यंत आज आले आहेत. जर तुम्ही देवांच्या या संदेशांवर आणि देवी आशीर्वादांवर विश्वास ठेवत असाल, करत असाल तर स्वामी माऊली, माझी प्रिय माऊली अशी कमेंट करायला विसरू नका. स्वामी देव तुमचे नक्कीच कल्याण करतील. स्वामी देव तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा जाणतात आणि देव तुमच्यासाठी तेच देतात जे योग्य आहे. तेव्हा देवाजवळ मनापासून प्रार्थना करा. तुम्हाला जे हवे आहे ते मागण्यासाठी विनंती करा आणि आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी संयम ठेवा की तुमच्याकडे ते सर्व काही येत आहे. हा विचार निरंतर तुमच्या मनात ठेवा की मी जे मागत आहे ते स्वामीदेव पूर्णपणे मला देत आहेत. या विश्वासाने देवाची प्रार्थना करा. स्वामी माझे दैवत अशी कमेंट करायला विसरू नका. स्वामी देव तुमच्या प्रत्येकांच्या इच्छा पूर्ण करोत. तुम्हाला जे काही हवे आहे आणि तुमच्या नात्यातून ते दुःख क्लेश दूर करोत आणि तुम्हाला तुमच्या जवळील जे नाते नकोसे आहे, जे लोक नकोसे आहे ते काढण्यासाठी स्वामी तुम्हाला मार्ग काढून देवोत. हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आरोग्य, आनंद प्राप्त करून देवोत. स्वामी माऊली प्रत्येकाच्या पाठीशी उभे आहेत. विसरू नका, श्री स्वामी समर्थ हे जागृत देवता आहे. तुम्ही जर प्रार्थना केलीत आणि प्रार्थना स्वीकार करण्याची प्रतिज्ञा केलीत, प्रतीक्षा केलीत तर नक्कीच तुमची प्रार्थना ऐकल्या जाईल. विश्वास ठेवा. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या मंत्राने तुम्ही पाहाल की काही अद्भुत चमत्कार तुमच्यासोबत घडायला लागले आहेत. तेव्हा हा मंत्र निरंतर जपत राहा. जेव्हा जमेल तेव्हा करत राहा. स्वामींची केलेली सेवा स्वामी स्वीकार करतात याचा अनुभव तुम्हाला लवकरच येईल. तुम्हाला काही असे आशीर्वाद प्राप्त होईल ज्यामुळे तुमचे जीवन उच्च स्तरावर जाण्यासाठी तयार होईल. विश्वास ठेवा, स्वामीदेव सर्वांच्या पाठीशी उभे आहेत. हम गया नहीं जिंदा है या वाक्यावर तुमचा अधिक भरोसा बसेल. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, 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 दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.